ते बंद करा, मी मग सांगत. ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्हाला काय आम्ही वाईट बरं बोलत नाही. हा जे आला चोर.
नमस्कार, मी तुषार पाचलकर, Bharat चोवीस तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. अ, राजापूर तालुक्यातील अ, रायपाटण या गावी जिल्हा परिषदच्या केंद्रशाळा एक नंबरमध्ये आपण आ- इथे उपस्थित आहोत. अ, आपण बघू शकता इथे बरेचसे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य इथे उपस्थित आहे. अ, गेले कित्येक वर्षापासून ही शाळा बंद आहे. काय विषय आहे नक्की हे आपण जाणून घ्या या गावच्या सरपंचांकडून. सरपंच साहेब नमस्कार, काय विषय आहे या शाळेसंदर्भात?
नमस्कार. आज दोन हजार एकोणीसपासून या शाळेवर शाळेची अ, केस चालू आहे. अ, जसं लगतचे जमीन मालक श्रीकांत निकानगे यांनी या शाळेवरती अ, दावा दावा दाखल केला आहे की ही शा शाळेची जागा आमची आहे, परंतु ह्या जिल्हा परिषदेचा सातबारा असून सुद्धा आता या के केस या शाळेची केस चालू आहे. त्यामुळे आज चार वर्ष जवळजवळ शाळा बंद आहे आणि त्याच्यामुळे शैक्षणिक नुकसान हे विद्यार्थ्यांचं होत आहे. आज या शाळेमध्ये कमीत कमी सेहेचाळीस विद्यार्थी इथे शिकत आहेत. आज ही या बारा शाळांची केंद्र शाळा म्हणून ही आहे आणि पहिली ते सातवीपर्यंत इथे शिक्षण होतं. आज या सेहेचाळीस विद्यार्थ्यांचं भवितव्य आज जिल्हा परिषद अंधारात टाकत आहे असं मला तरी वाटतं. आणखीन आज आम्ही आंदोलन सुरू केलं आहे, पंधरा जूनला शाळा बंद आंदोलन आज केलं आहे. त्याचं न आगाऊ नोटीस आम्ही जिल्हा परिषदला दिलं होतं, तरी पण आज अधिकारीसुद्धा कोणी इथे दखल घेत नाही. एवढी उदासीनता जिल्हा परिषदची आहे. आज भविष्यात आमचं असं म्हणणं आहे की आम्ही भविष्यात जिल्हा परिषदेवरती केस टाकण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही करणार, हे नक्की.
सरपंचांचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदेवरती केस टाकणार आहेत. अ, आपण अधिक माहिती घेऊया. हे किती वर्ष संघर्ष आपला चालू आहे?
कमीत कमी आमचा संघर्ष हा बरेच वर्ष चालू आहे. जिल्हा परिषदचा सातबारा करण्यापासून, जिल्हा परिषदचे सर्व डॉक्युमेंट तयार करण्यापासूनचा आमचा संघर्ष आहे, पण चार वर्ष झाली कमीत कमी संघर्ष चालू आहे.
मालक आहेत, अ, हे ते उपस्थित आहे.
हा, ते आलेलं.
आपण जाणून घेऊया नक्की काय विषय आहे मॅ- ताई.
हा बस. या आधी बंद करा, मी मग सांगत. मी आज हा, मी काय म्हणते, माझं म्हणणं एकच आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, माईकवरती बोला, तुमचं म्हणणं सांगा.
तुम्हाला काय आम्ही वाईट बरं बोलत नाही.
हां.
ही जिल्हा परिषदेची जागा नव्हे, पंचायतीची नव्हे. आम्ही तात्पुरती दिलेली तीन गुंठ, आम्ही पर्यायी दुसरीकडे घेऊन शाळा बांधू. हा जे आला चोर, त्याच्यावर येऊन दत तो काय म्हणला, तुझं काय नाही, तुझं काय नाही, तू इथनं जा, ही माझी आहे, माझी आहे. आता तुझी आहे ना, तुला कोर्ट देईल तेव्हा तू अन- बिंदास आतमध्ये प्रवास कर. तो प्रयत्न प्रवास करायचा नाही एवढंच माझं.
अ, सरपंचांचं म्हणणं आहे की जिल्हा परिषदची जागा आहे आणि जागे मालकांची अ, मालकांचं असं म्हणणं आहे की ही जागा अ, नाही आहे.
बस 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 बस. जिल्हा परिषदेची नाही. हां.